महिला दिनाचं अवचित्य साधुन शिवसेनेने केला कर्तुत्ववान महिलांचा गौरव. जागतिक महिला दिनाचं अवचित्य साधुन महाडमध्ये शिवसेनेतर्फे मतदारसंघातील कर्तुत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला. यामध्ये आरोग्य सेवा, शिक्षण सेवा, सामाजिक क्षेत्र तसेच व्यावसायिक क्षेत्रातील महिलांचा समावेश करण्यात आला होता. तर गरजवंत महिलांना मदतीचा हात देखील यावेळी देण्यात आला. महाड शहरातील भिलारे मैदानावर झालेल्या या सन्मान सोहळ्यानंतर महिलांसाठी विशेष करमणुकीच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आले होते. 5000पेक्षा जास्त महिलांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. Bureau report, Tej Marathi news.
आज हा महिला दिनाचा कालचा कार्यक्रम महाशिवरात्र असल्यामुळे आज आम्ही केलेला आहे. आणि आपण पाहिलात की तुडुंब महिला भगिनी आज या ठिकाणी हे ग्राउंड भरून वाहत आहेत. तर मी समाधानी आहे की एका हाकेसरशी आमच्या मतदारसंघातून तिन्ही तालुक्यातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला आल्यात आणि आज हा आगळा वेगळा कार्यक्रम करतो आहे. जवळजवळ आम्ही 100 महिलांना <clears throat> त्यांना थोडीशी मदत महिला दिनाच्या निमित्ताने, ज्या मुलगा नाही, नवरा नाही, विधवा आहेत, परिपक्वता आहेत, निराधार आहेत, यांना आम्ही प्रत्येकीला 4000 रुपये देतो आहे. अशा आम्ही जवळजवळ 100-110 महिलांना आज आम्ही त्यांचा तो सन्मान आणि ज्यांनी या समाजामध्ये चांगलं काम करतायत त्यांचा इथं सन्मान केला जातो आहे. आणि आता इतर विविध कार्यक्रमाचं आयोजन केले त्या महिला भगिनी करतील आणि मला वाटतं हा कार्यक्रम संपन्न होईल.
एक मिनिट.